डेंग्यू दिनानिमित्त भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन. डॉक्टर मेघना वासनकर यांनी हिरवी झेंडी दाखवून केली सुरुवात. अमरावतीच्या सार्वजनिक आरोग्य विभाग महानगरपालिका अमरावती अंतर्गत शहरी आरोग्य केंद्र दस्तूरनगर येथे जागतिक डेंग्यू दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त महानगरपालिका अमरावती, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी मनपा अमरावती, डॉक्टर शरद जोगी, जिल्हा हिवताप अधिकारी अमरावती, डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग अधिकारी मनपा अमरावती, तसेच मान्य डॉक्टर संदीप पाठबागे, नोडल अधिकारी मनपा अमरावती, तसेच सर्व शहरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी व आशा उपस्थित होत्या. या प्रसंगी डॉक्टर शरद जोगी, जिल्हा हिवताप अधिकारी, डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांनी जागतिक डेंग्यू दिनानिमित्त डेंग्यू आजाराबाबत मार्गदर्शन केलं. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त मनपा अमरावती यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर मेघना वासनकर, उपायुक्त मनपा अमरावती अध्यक्ष भाषणात जागतिक डेंग्यू दिनानिमित्त कर्मचाऱ्यांना डेंग्यू आजाराबाबत नियोजनबद्ध काम करून प्रतिबंधात्मक उपाययोजना व सुरक्षितताबाबत उपाययोजना कशा कराव्या याविषयी मार्गदर्शन केलं. डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी सुद्धा मान्सूनपूर्व उपाययोजना करून घरोघरी जाऊन सर्वे करण्यासाठी आरोग्य कर्मचारी यांना सूचना दिल्या. अधिकारी डॉक्टर शरद जोगी, जिल्हा हिवताप अधिकारी यांनी भाषणात सांगितले की डेंग्यू दिवस हा निरंतर सुरू राहणार आहे. ताप आल्यास त्वरित तपासणी करा, परिसर स्वच्छ ठेवा, उघड्या टाक्या झाकून ठेवा, डेंग्यूला हरवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करा या नाऱ्यानुसार काम करा. डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग अधिकारी यांनी सुद्धा यांनी एक दिवस कोरडा पाळा, घरातील फुलदाणी, कंटेनर स्वच्छ कोरडे करा तसेच सांगितले. जनजागृती प्रभात फेरीला हिरवी झेंडी दाखवून डॉक्टर मेघना वासनकर व डॉक्टर विशाल काळे यांनी सुरुवात केली. या कार्यक्रमात doctor Sandeep Patbage, doctor Ashwini Khadse, doctor Vaishali Kakade, doctor Mansi Murke, doctor Sachin Bhalavi, doctor Vikrant Rajurkar, doctor Sachin Sonone, doctor Manoj Mundada, doctor Nigar Khan व वैद्यकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व आरोग्य कर्मचारी, आशा यांनी मोलाची साथ दिली. कार्यक्रमाचे आयोजन श्री हैदर अली, आरोग्य निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री दीपंकर बर्डे व आभार प्रदर्शन श्री बबन खंडारे यांनी केले.